कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
कोल्हापूरमध्ये मुंबई उच्च न्यायालयाचे नवीन खंडपीठ स्थापन होणार असून त्याच्या बैठका 18 ऑगस्टपासून सुरू होणार आहेत. हे राज्यातील चौथे खंडपीठ असून कोल्हापूरसह सांगली, सातारा, सोलापूर, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या 6 जिल्ह्यांसाठी कार्यरत राहणार आहे. मात्र या निर्णयाला शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे उत्तर रत्नागिरी जिल्हाध्यक्ष बाळा खेडेकर यांनी विरोध दर्शवला आहे. कोकणातील लोकांना न्यायासाठी अजूनही लांब जावं लागतंय असं मत त्यांनी व्यक्त केलं आहे.
उच्च न्यायालय कोल्हापूर खंडपीठ उद्घाटन होतंय असं आम्हाला कळल्यानंतर मी जिल्हाप्रमुख म्हणून नागरिकांची व्यथा म्हणून उच्च न्यायालय मुंबई ह्यांना पत्र पाठवलं आहे. मागणी आमची अशीच आहे की खेड, दापोली आणि मंडणगड ह्या तालुक्यांना जर विचार केला तर मुंबईला जाण्याकरता 200 किलोमीटर ते 220 किलोमीटरचं अंतर आहे आणि जर मंडणगडपासून जर जायचं म्हणालो तर 280 किलोमीटरचा अंतर आहे. त्याचबरोबर मुंबईत जाण्याकरता आपल्याकडून चौपदरीकरणाचा रस्ता आहे, त्याचबरोबर ट्रेनची सुविधा आहे. परंतु कोल्हापूरला जर जायचं म्हणालो तर आपल्याकडे कोयनाचा घाट हा बरेच वेळा जर विचार केला तर बंद असतो. आंबा घाटामध्ये देखील जाण्याकरता अडचणच असते, ट्रेनची सुविधा नाही. आणि त्याहीपेक्षा अतिशय महत्त्वाचा जर विचार केला तर आपल्या कोकणवासियांची प्रत्येक घरामधून एक ना एक व्यक्ती, मग ती नोकरीला असू द्या किंवा व्यवसायाच्या दृष्टीने असू द्या, ते मुंबईमध्ये आहे. त्यामुळे ते मुंबईत असल्यामुळे आपल्या कोकणातल्या खेड, दापोली, मंडणगडच्या नागरिकांच्या जर हायकोर्टामध्ये जर केस असेल तर त्यांची राहण्याची व्यवस्था तिथे होते. कोल्हापूरमध्ये आपल्या कोकणवासियांचे कोणते नातेवाईक नाहीत. आणि तसंच जर विचार केला तर महाराष्ट्र शासनाचं मंत्रालय हे मुंबईमध्येच आहे. मुंबईमध्ये मार्केटिंगचा विचार केला तर लोकांना एखाद्या खरेदीसाठी जर जायचं म्हणालं तर आणि केससाठी जायचं ते देखील सहजपणे जाता येतं. पण कोल्हापूरमध्ये जाणं हे जर आपल्याकडून रत्नागिरी जिल्ह्यामधून जर विचार केला तर रत्नागिरी, राजापूर ह्या साईडच्या लोकांना विचार केला तर ते कोल्हापूर त्यांना सहज जवळचं होतं, पण आपल्याकडे ह्या साईडच्या लोकांना ते खूप लांबचं आहे आणि त्यांचं त्या साईडला जाणं होत नाही. हा एक गांभीर्याचा विषय आहेच. त्याचबरोबर जर विचार केला तर आज आपल्याकडे केसेस, बऱ्याचशा केसेस ह्या मुंबईमध्ये चालू आहेत आणि काहीच्या केसेसच्या निकालावरती पण देखील आलेले आहेत. जर अचानक जर ह्या केसेस जर उचलून कोल्हापूरमध्ये गेले तर तिथलं कामकाज चालू व्हायला साधारण 2-3 महिने जातील आणि त्यामुळे देखील लोकांना त्याचा त्रास होऊ शकतो. त्यामुळे आम्ही विनंती केलेली आहे उच्च न्यायालयाला की खेड, दापोली, मंडणगड जर का आपल्याला खंडपीठ करायचं असेल तर खेडमध्ये सुविधा आहे. खेडमध्ये आपल्याकडे जिल्हा न्यायालय आहे, चिपळूणमध्ये जिल्हा न्यायालय आहे आणि रत्नागिरीमध्ये देखील जिल्हा न्यायालय आहे. म्हणजे आपल्या जिल्ह्यामध्ये जर विचार केला तर 3 जिल्हा न्यायालय आहेत. त्यांना अपील करायचं झालं तर त्यांना जवळ असं जे होणारी आहे ते मुंबई उच्च न्यायालय हे अतिशय जवळ आहे आणि ते आपल्याला कोकणवासियांना जवळचं असल्यापेक्षा सर्व सुविधेने चांगलं आहे. त्यामुळे न्यायालयाने खेड, दापोली, मंडणगड हा परिसर त्यामधून वगळावा अशी विनंती केलेली आहे.